तर त्यांनी आत्ता पण मी एक सनातनी विचाराचा आहे, मी त्यांना सांगितलं देश हा संविधानावर चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेवर देश चालतो. त्यांनी सांगितलं देश हा संविधानावर चालतच नाही. त्यांनी सांगितलं हा देश जातीपातीवर चालतो, हिंदू हिंदू, मुस्लिम मुस्लिम, वेगवेगळ्या जाती धर्मावर हा देश चालतो. त्यांना सांगितलं की तो देश संविधानावर चालतो. त्यांनी तर मला प्रश्न केला उलट, आप हिंदू आहे का? त्यांना मी सांगितलं हिंदू धर्म आम्हाला शिकू नका, हिंदू धर्माचे संस्कार, हिंदू धर्माच्या बद्दलचा आदर तो आम्हाला माहिती आहे, त्याबद्दल तुम्ही आम्हाला शिकवायचं कारण नाही. त्यांनी सांगितलं की त्यांनी गवई साहेबांनी विष्णूंचा त्या ठिकाणी अवमान केला. म्हणलं विष्णूंचा अवमान केला, पण ती खुर्ची देशाची खुर्ची होती, ती खुर्चीला एक वेगळं महत्व आहे, त्या खुर्चीवर तुम्ही विरोध करायला नव्हता पाहिजे, तुम्ही रस्त्यावर त्यांना विरोध करा. त्यांनी सांगितलं की देश हा जातीपातीवर चालतो. म्हणलं हे चुकीचं आहे, देश हा संविधानावर चालतो, घटनेवर चालतो. त्यांना आम्ही त्या ठिकाणी ठणकावून सांगितलेलं आहे.